हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. कशा आहात सगळे? मी आशा करते की तुम्ही खूप छान असाल. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते. तर आज आहे शनिवार आणि आज आमच्या प्रथमचा कॅन्टीन डे होता. दहावीच्या मुलांना सँड ऑफ द्यायचा असतो, तर तेव्हा त्यांना जेवण असतं, त्यासाठी पैसे भरले जातात. शाळेवाले काही फुकट खायला घालत नाहीत, कारण की ते कोणत्याही गोष्टीचं म्हणतात ना पैसे सोडतच नाही, सगळ्या गोष्टीतून त्यांना पैसे पाहिजे असतात. मी तर खरंच सांगेन, इथे दहावीच्या मुलांचा सँड ऑफ होता, तर त्यांची तेवढी पण म्हणजे शाळेवाल्यांची कॅपॅसिटी नाही आहे की ते स्वतःच्या खर्चातून दहावीच्या मुलांना सँड ऑफ देतील. त्यांनी एकेका मुलाकडनं साडेसहाशे रुपये काढले. इतके म्हणजे हे तर कोणत्याही गोष्टीसाठी पैसे पाहिजे असतात, ते स्वतःच्या एवढे पण कॅपेबल नाही आहे. एवढी फी घेऊन इंग्लिश मिडियमला इतकी फी घेऊन ते साधेसं मुलांना दिवाळीची पार्टीसुद्धा देऊ शकत नाहीत. इतके आता काय करणार, आम्हाला म्हणतात ना आपल्यालाच खूप गरज असते ना, त्यामुळे आपण मुलांना इंग्लिश मिडियममध्ये टाकतो. पण खूप मोठी चूक केली आणि त्या चुकीचा आता मला पस्ताव होते, पण आता काही उपयोग नाही आहे करून, कारण की झालेलं आहे. आता एका वर्षासाठी काय मी त्याला शाळेतून काढणार नाही. असो, चला. सो मग प्रथम काय होतं कॅन्टीन डेला आज जेवायला? हा, तुम्हाला सांगायचं राहिलं, आज माझ्या बाळाचा वाढदिवस आहे. तर पण करणार नाही, म्हणजे करायचा होता, पण तो म्हणतो नको मम्मी, मी आता मोठा झाले, नको करू बड्डे, मी फक्त मित्रांसोबत बाहेर जाऊन थोडंसं एन्जॉय करतो आणि पार्टी वगैरे देतो मित्रांना. म्हटलं ठीक आहे, असू दे, त्याला तेवढं एक दिवस तो खुश राहील ना, मग ते तू कर, तुला जे वाटेल ते. मग उद्या आहे संडे, तर मग उद्या तो मुलां त्यांच्या मित्रांसोबत मॉलला फिरायला जाणार आहे. बस हाच त्याचा काय तो बड्डे सेलिब्रेशन. आणि त्याच्या आजीने त्याला आज बोलवलेलं आहे वाशीला, ती त्याला पार्टी देणार आहे. तर बघू, आज आम्ही नक्की नाही आहे, गेलो तर जाऊ, बघू चाललंय कसं ते. आणि हा रात्रीची क्लिप आहे ही. भाजी आणली होती, पण मला ना खूप उशीर झाला, व्हिडिओ एडिटिंग पण करायची होती, त्याच्यामुळे मग ती भाजी निवडायला मला टाईमच भेटला नाही. मग आता मी काय करणार आहे, हिला एक रू कॉटनचा रुमाल घेणार आहे, तो ओला करणार आहे आणि त्यातलं पाणी पिळून काढणार आहे. फक्त थोडंसं मॉइश्चर राहिलं पाहिजे त्याच्यामध्ये. आणि ही भाजी त्याच्यामध्ये अलगद अशी गुंडाळून ठेवून देणार आहे, म्हणजे हा कपडा, ओला कपडा त्या भाजीवर मी गुंडाळून ठेवून देणार आहे, म्हणजे मग ती भाजी जशी आहे तशीच राहील, टवटवीत अगदी, जास्त म्हणतात ना सुकणार नाही अजिबात. तर ही आता मी तुम्हाला उद्याच सकाळी दाखवते डायरेक्ट. चला वाशीला प्रथमचा बड्डे सेलिब्रेशन करायला त्याची आजी करणार आहे. चला वाशी वाशीला गेल्यानंतर भेटते. पटकन. हाय विपुल, कसे आहेत सगळे?
हाय, कसे तुम्ही?
खूप दिवसांनी आला आमचा बाबू व्हिडिओमध्ये, आहे ना बाबू? वैष्णवी हाय कर.
हाय. आज
काय कंदील हा अजून लावलाय, हा पुढच्या दिवाळीला निघेल बहुतेक, है ना वैष्णवी?
मी तिला बोलवलं इथं.
<laughs> का नाही काढला तुम्ही लोकांनी कंदील अजून?
काय लक्षातच राहत नाही.
ए, चला आतमध्ये बसू दे ना.
कंगील तर नाही दिसत इथं.
काय नाही दिसत आहे?
कंगील नाही दिसत इथं.
हा बघ ना, दिसतंय. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, कंदील दिसला, दिसला का?
सगळ्यांचं कंदील.
प्रथमेशच्या माऊने प्रथमला केक आणलाय, तो आता इथेच कट करणार आहे. आणि आमच्या मातोश्री,
लाईट लाव गं वैष्णवी. हाय.
आमच्या बाबूचा बर्थडे आहे आज, आहे ना बरं बाबू?
छान आहे माझं बाबू लगेच.
जरा तुमची
दोन लाईट लावल्यात अजून त्यापेक्षा जास्त किती लाईट लावणार?
अजून एक लाव यार दोन मिनिटं व्हिडिओ मध्ये. हम्म, आता कसा आला? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Prathamesh, happy birthday to you. Pratham इकडे बघ.
हाय करा.
ठेवू शकत नाही मी वळायला.
हाय.
रश्मी भंगार फोटो आलाय भंगार.
थांब. फोटो.
आली बघ, आली बघ, आली पावभाजी.
पावभाजी आली, बाबूची पावभाजी.
मग थोडं मिठाचं मीठ. अरे व्हेज मग मला गोड पण लागतं, तिखटही लागतं.
अय्या वाव, बाबूची पावभाजी.
चला चला चला, माझ्याकडे द्या.
हो, पावभाजी कशी आहे?
हात कर, हात कर.
यम्मी आहे. दुसऱ्या दिवशी सकाळ दुसऱ्या दिवशी संध्याकाळीच मी डायरेक्ट ह्या मेथीला काढले, कारण की सकाळी पण मला टाईम नाही भेटला निवडायला. आणि अजूनही किती ताजी टवटवी ते बघू शकता. फक्त सकाळी पुन्हा एकदा मी त्याला ओला रुमाल करून ठेवली होती. हे बघा किती मस्त ताजी टवटवी ते, अजून निवडायला पण काही वाटलं नाही, नाही न निवडायला पण काही वाटणार नाही, अशी एवढी ताजी टवटवीत आहे. हे बघा. आणि जर बिना ह्याची हिला जर अशीच ठेवली असती ना तर पूर्ण माना टाकल्या असत्या आणि पूर्ण सुकून गेली असती. तर अशी ट्रिक तुम्ही पण यूज करा. एक दिवस तरी कोणतीही पालेभाजी आरामशीर असं ओल्या कपड्यामध्ये राहते.
हॅलो, आत्ता आलो मगाशी, चहा वगैरे घेतला आणि भाजी दाखवली तुम्हाला मेथीची. अजून किती टवटवीत आहे ती, निवडलीसुद्धा, लगेच निवडून टाकली. म्हटलं आता वेळ नको करायला, तिला निवडून टाकली आत्ताच. आणि छानसं असं बड्डे सेलिब्रेशन त्याच्या आजीने केलेलं आहे. आता बघते आता काय जेवायला करायचं, त्याच्या आवडीचं करते काहीतरी.
हॉटेल
हॉटेल बिटेल काय नाही आता.
Hotel hotel.
तर असं सगळं आहे. आणि अजून एक गोष्ट, मी जो चॅलेंज घेतलं होतं ना रेसिपीचं, ते मी थांबव थांबवणार आहे. कारण की जास्त नाही न बोलता मी था का सांगते माहिती आहे, व्ह्यूजच येत नाहीत, अजिबात व्ह्यूज येत नाही आहेत. हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. मग एवढी मेहनत घेऊन उपयोग होत नाही त्या गोष्टीचा, की व्ह्यूजच येत नसल्यावर मी कशाला मेहनत घेऊ. एक रात्रीचं उदाहरण देते. काल जो मी फ्रिज क्लिनिंगचा व्हिडिओ टाकला होता तो मी रात्री दोन वाजेपर्यंत त्याची एडिटिंग केली आणि अडीच वाजता मी झोपले त्याचं थंबनेल बनवून, कारण की मला ना त्याचं शेड्यूल करायचं होतं. आणि सकाळी बारा ते सहा रात्री नेट फ्री असतं, अनलिमिटेड असतं. ज्यांचं वोडाफोन आयडियाचं कार्ड आहे ना त्यांना माहिती आहे बारा ते सहा नेट फ्री असतं. त्यामुळे मला रात्री बारा वाजता त्याला अपलोडिंगला लावावंच लागतं. त्यामुळे मग त्याची आम्हाला रात्री यायला पनवेलला गेलो होतो, यायला उशीर झाला, त्याच्यानंतर जेवलो वगैरे आणि बाकी थोडीफार मला सकाळची तयारी करायची होती आणि यायलाच आम्हाला तिकडनं खूप उशीर झाला होता. त्याच्यामुळे मग सगळं काम उरकेपर्यंत मला बारा साडेबारा वाजले. त्याच्यानंतर मग मी एडिटिंग करायला घेतली आणि एडिटिंग करता करता मला बरोबर दोन वाजले आणि त्याचं थंबनेल बनवलं, त्याच्यानंतर तो व्हिडिओ अपलोड केला, तरीसुद्धा त्याला इतके व्ह्यूज आले नाही आहेत. तर मला एकच यूट्यूबला सांगावं असं वाटतं की तीन वर्षाची जी मेहनत मी घेते ती काही कमी नाही आहे. तीन वर्ष म्हणजे खूप जास्त आहेत. अगदी माझ्यासारख्या सगळ्या छोट्या यूट्यूबरला जर एक वर्ष ठीक आहे, एक वर्ष तुम्ही मेहनत घेताय तर तो तुमचा कालावधी आहे, पिरियड आहे, तुम्ही एक वर्ष मेहनत घ्या. पण माझे एक वर्षापेक्षा जास्त झाले, तीन वर्ष मा मी जे आहे ते मेहनत घेते, आठशे व्हिडिओ मी टाकलेले आहेत आणि जर मला सॅटिस्फॅक्शन देणारे जर व्ह्यूज येत नसतील ना तर माणूस आहे ना डिप्रेशनमध्ये जायला सुरुवात होते. आणि तसंच माझ्या बाबतीत होते. म्हणून मला आहे ना थोडंसं शांत राहावं असं वाटतं, कारण की खूप फ्रस्ट्रेट व्हायला होतं, खूप खूप चिडचिड व्हायला होते की ज्यावेळेला व्ह्यूज येत नाही. आता व्ह्यूज येतात माझे कोणत्या व्हिडिओला, किचन क्लिनिंगच्या व्हिडिओला. पण मी तुम्हाला रोज रोज किचन क्लिनिंग दाखवेन का? नाही दाखवू शकत ना. मग हा एक साधासा मुद्दा, कसं म्हणजे यूट्यूबचं अल्गो अल्गोरिदमच मला काही समजत नाही आहे काय आहे. ठीक आहे, माझं कंटेंट त्यासाठी सजेस्ट झालेलं आहे, मी त्यांच्या ह्याच्यामध्ये त्यामध्ये म्हणजे बसलेली आहे. पण मी जर रोज तुम्हाला किचन क्लिनिंगचे व्हिडिओ दाखवले तर तुम्ही पाहणार आहात का? तुम्ही म्हणाल या बाईला काही कामच नाही आहे, उठसूट सारखं त्या क्विज किचनचंच क्लिनिंग करत असते. साहजिक आहे, मी पण कुणाचं रोज रोज नाही बघणार. कुणाला आवडेल रोज रोज जर मी किचनचं क्लिनिंग तुम्हाला दाखवलं तर मी किती दाखवणार आहे, काय काय दाखवणार आहे? मी रोज तर घर साफ करू शकत नाही आणि जे रोजचं काम आहे त्याच्यात मी वेगळं असं काय करणार आहे? तेच असं आपलं जे काही ठरलेलं आहे, जेवल्यानंतर आपली भांडी घासणं असतं, किचन क्लिनिंग असतं, त्यात मी वेगळं असं नाविन्य काय करणार आहे? जे काय ठरलं आहे तेच काम असणार आहे. तर ते मी तुम्हाला रोज रोज दाखव दाखवलं तर ऑफकोर्स कोणीही कंटाळेल. त्यामुळे मी ते नाही दाखवू शकत तुम्हाला रोज रोज. आणि माझे बहुतेक करून किचन क्लिनिंगचेच व्हिडिओ व्हायरल होतात.
असं होतं. तर हेच सांगायचं आहे की मी ते सगळे चॅलेंज बिलेंज घेतलेले आहेत रेसिपीचे, ते मी नाही करणार, कारण की मी खूप कंटाळली, फ्रस्ट्रेट झाली. आठशे व्हिडिओ, तीन वर्षांची मेहनत आणि तरी तरीसुद्धा मला मनासारखे सॅटिस्फॅक्शन असणारे जर व्ह्यूज मिळत नाही ना, तर कंटाळा आला मला आता, अक्षरशः खरंच कंटाळा आलेला आहे. दुसरे जे मोठे यूट्यूबर्स आहे त्यांना एवढं फेम फेमस सगळं मिळतं, ठीक आहे, त्यांनी पण मेहनत घेतली, पण त्यांच्या एवढी मेहनत आम आम्ही पण घेतो आहे ना, ठीक आहे ना. एक वर्ष मी मेहनत घेतली आहे, त्याच्यानंतर आता तुम्ही कालावधी दिला आहे एक वर्षापर्यंत नाही तुम्ही चॅनल ग्रो केलं तर ठीक आहे, पण तीन वर्ष आणि आठशे व्हिडिओ काही कमी नाही झाले. आणि जे दुसरे दाखवतात ना तेच मी दाखवते, वेगळं असं मी काय दाखवणार आहे? ते पण असे हेच दाखवतात, त्यांचंच लाईफ जे आहे ते शेअर करतात, फिरायला गेल्यावर लाईफ शेअर करतात, एखादी रेसिपी शेअर करतात, घरातलं शेअर करतात, तुमच्याशी कोणती नवीन गोष्ट आणली की ते शेअर करतात, जे की मी तेच सगळं मी किंवा माझ्यासारखे अनेक छोटे यूट्यूबर शेअर करतात. अजून काय वेगळं असणार आहे? आणि व्हिडिओसाठी एडिटिंगसाठी पण तेवढीच मेहनत घेते की चांगल्यात चांगलं झालं पाहिजे, त्याचं थंबनेल चांगलं झालं पाहिजे, मे बी अजून जे काही नवीन असतील ते इम्प्रूव्हमेंट्स करत असतील तर ठीक आहे, त्यांना तुम्ही एक वर्षाचा दीड वर्षाचा कालावधी द्या. पण जे तुमच्याशी सतत कनेक्ट आहेत तर कमीत कमी त्यांचं तर लोकांपर्यंत इम्प्रेशन पाठवा. अगदी थोडे नाही काही तर पण प्रत्येक व्हिडिओला पाचशे हजार व्ह्यूज आले तरी आम्हाला थोडंसं सॅटिस्फॅक्शन वाटतं, असं वाटतं आपल्या मेहनतीचं कुठेतरी चीज झालं. आणि एवढी मेहनत करून त्याला व्ह्यूजच नाही आहेत तर मग खूप हताश व्हायला होतं, डिप्रेस व्हायला होतं, फ्रस्ट्रेट व्हायला होतं आणि असं वाटतं सोडून द्यावं, कंटाळा आला आता अक्षरशः. मला तर वाटत होतं की चॅनल मोनोटाईज झाल्यानंतर खूप खुश झालते मी, खूप सोपं होईल सगळं चॅनल मोनोटाईज झाल्यानंतर. पण सगळ्यांना मी सांगू इच्छिते, ज्यांचं चॅनल मोनोटाईज नाही आहे त्यांना सांगू इच्छिते की काही नाही आहे, चॅनल मोनोटाईज झाल्यानंतरसुद्धा तुमचा प्रवास सोपा नाही आहे. डॉलर बनवण्यासाठी खूप जास्त मेहनत घ्यावी लागते. एक हजार व्ह्यूज येतात तेव्हा कुठे एक डॉलर बनतो, त्यामुळे त्याच्यानंतर पण काही सोपं नाही आहे. त्यामुळे जास्त असं म्हणतात ना मोनोटाईज कधी होईल, मोनोटाईज कधी होईल, त्याच्यामागे पडूच नका आणि रडू नका की चॅनल मोनोटाईज झालं पाहिजे. त्याच्यानंतरचा सुद्धा प्रवास सोपा नाही आहे. त्यामुळे हे सगळं आहे ना आता सहन करण्याच्या पलीकडे गेलेलं आहे. तर असं सगळं आहे. त्यामुळे आता कुठेतरी आहे ना थोडंसं डिमोटिवेट व्हायला होतच होतं. ऑफकोर्स माणूस आहे त्यामुळे होणारच, मर्यादा असते प्रत्येक गोष्टीची. तर बस हेच सांगायचं होतं. चला आजचा व्हिडिओ मी ह्या इथेच संपवते आणि चला जे काय ते बघू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.